चोरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे चोरी करण्यापूर्वी त्यांना कोणाचीही दया येत नाही. या संदर्भातील अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले समोर आले. मात्र सध्या समोर आलेल्या प्रकरणामध्ये एक चोर दुकानात चोरी करण्यासाठी गेला खरा, पण त्याच्यासोबत काय घडलं ते तुम्हीच पहा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक चोर चोरी करण्यासाठी दुकान फोडून आतमध्ये जातोय. यावेळी त्याचा पाय चुकून एका टेबलला लागतो आणि भिंतीवर असलेली देवाची मूर्ती त्याच्या पायावर पडते. हे पाहून चोरही थोडा गोंधळलेला दिसत आहे. मात्र पुढच्या क्षणी तो असं काही करतो की आपल्याला विचारही करायला भाग पडेल. आता तुम्ही म्हणाल त्यानं असं केलं तरी काय, तर या चोरानं देवाची मूर्ती खाली पडली म्हणून उचलली आणि डोकं ठेवून त्याच्या पाया पडला. एकीकडं चुकीचं काम तर दुसरीकडे देवाच्या पाया पडणाऱ्या या चोराला पाहून सगळेच विचारात पडले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की हा चोर संस्कारी आहे. हा व्हिडिओ @गृहकलेश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. त्यावर एकानं म्हटलंय की चोर असला तरी तो माणूस आहे आणि शेवटी तूच करता करवताय.